नर्मदे हर. शालिवाहन आश्रमामध्ये रात्री मुक्काम केला होता आणि आता इथं नदीवर आंघोळ केलेली आहे सकाळी उठून आणि आता पूजा करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. नर्मदे हर. आम्ही रात्री शालिवाहन आश्रमामध्ये मुक्काम केलेला आहे आणि आता नदीवर आंघोळ केलो सकाळी. खूप थंडी आहे, धुकं बघा किती आहे मागं, हे बघा खूप धुकं आहे, तरी पण आम्ही आंघोळ केलेली आहे आता, कारण आम्हाला पुढच्या प्रवासाला निघायचं आहे ना, मग थांबून चालत नाही. थंडी आहे म्हणल्यावर कसं आंघोळ करायची, पूजा करायची आणि आता निघायचं. भयंकर धुकं आहे. हे बघा अशी आता पूजा करायची, हे लोक पूजा करायलेत मागे, तशीच आता आम्ही पण पूजा करून पुढच्या प्रवासाला निघणार आहोत.
असं वाटतं त्या दुरातून अशी बाहेर येईल.
हां
ते वाफेतून त्या दुरातून असं बाहेर येईल.
हां नर्मदे हर, नर्मदे हर. धुकं बापरे, लई धुकं आहे. चला, आज सातवा दिवस उगवलेला आहे, सहा दिवस पूर्ण झालेले आहेत. हे बघा थंडी खूप आहे म्हणून शेकोटी केलेली आहे आणि शेकत आहेत सगळेजण.
तो धरे तो अब तो महू के वैसे भी बांस सब मतलब हला दे जो छोटी वाली महू तो पर सबरी उड़ जाता रे जा अच्छे तरह ना
खूप थंडी आहे ना,
चहा उकळला नाही का?
बाबा टोटाल तो बस धरो
तिथं चहा उकळायला लागलाय आणि इकडं आम्ही शेकोटी शेकत आहोत.
बाबा कांटे बारो सिस्टम बाको वाका लगा होड़ा बाबा दिन में बात तो संभाल लियो।
आता आकडून गेल्यावर चालते ना पण.
थोडंसं बरं वाटतंय, गरम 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 शेकोटी.
संक्रांत को दिन तो इमली को पेड़ों में लगे, मैंने कही यहाँ मत ही बनाओ जे करैया मरैया हलुआ मलुआ बना धुआं लग गया।
इस साल बढ़िया घाट गिरी
बाय बाई काटा था जब टोरे बारी ईमानदारी बात और जब टोरे बारी नहीं काट
बच्चा मर गया।
अशी शेकोटी करून शेकावं लागतंय,
सुन रहे भैया जी
पुढे उभी राहा ना थोडी, थोडी पुढे उभी राहा ना, शेक लागतोय.
बरं वाटतंय. लागायला
नहीं तो वो रात को समय बाय भी रात का नहीं देखा का बात ही समझा तो है तो आदमी बात पता है वो कौन है काट है
हा बरं वाटतंय. हा हा
कसलं भारी वाटत.
पता तो मत तो पता देखो झूठ नहीं बोल रहा एक नहीं हमने दस बीस तो फुलवाई बजा मारी तो फिर परमेश्वरी हमारी पीपल के सामने लगी रही
छान वाटतंय, भारी वाटतंय एकदम. शेकोटी केलेली आहे थंडीमुळे. हा गरम गरम वाफ लागत आहे. आणि हे बघा तिकडे चहा करत आहेत, तिकडे काही लोक चहा करत आहेत.
वो तो बिना शहद
अरे अब तो मत लगाओ,
आता चहा प्यायचा आहे.
भी नहीं निकला।
और तो सफड़ में ऐसा।
चला चहा.